बादशाह मुघल संहारक राजाधिराज भोसले कुलदीपक ज्ञानवंत पुण्यवंत सामर्थ्यवंत कीर्तिवंत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
काही जिहादी प्रवृत्तीच्या औरंगजेबाच्या अवलादीने
स्पेशल स्पेशल चालू आहे.
वक्तव्य केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला. त्या ठिकाणी छत्रपतींचा एकेरी उल्लेख केला, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाने आपल्या सर्वांचा आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा अपमान केला. श्रीरामपूरमध्ये नगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि हा जिल्हा अध्यक्ष अशा पद्धतीनं जर आपल्या दैवताचा अपमान करत असेल आणि त्यांना जर खऱ्या अर्थाने काँग्रेसवाल्या सर्वांना जर मनापासून लाज वाटत असेल तर त्या जिल्हा अध्यक्षासह त्यांचे सर्व जे उमेदवार आहेत त्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ येऊन नाक रगडून छत्रपती शिवरायांची या ठिकाणी माफी मागितली पाहिजे.
अशा शिवप्रेमींचं मी भारतीय जनता पार्टी युवा युवा मोर्चाच्या वतीने समर्थन करीत आहे आणि अशा समाजकंटकांना भर चौकामध्ये इथून पुढं आता शिवप्रेमी ठोकल्याशिवाय राहणार नाही.
छत्रपती शिवाजी रा शिवाजी महाराजांचा पुतळा इथं होणं अपेक्षित होतं, पण ह्या लोकांच्यानी कधी काही झालं नाही. आणि आता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहिला आणि तेव्हापासून यांच्या पोटामध्ये दुखायला लागलं. आणि म्हणून हे जे वक्तव्य त्यांची येत आहेत ते त्या पोटी ते येत आहेत, कारण असणारा त्यांचा प्रश्न हा यांनी सोडवला गेलेला आहे. आणि शिवप्रेमीच्या मनामध्ये असलेले शिवाजी महाराजांचा हा पुतळा इथं झाला आणि त्याचा अवमान करण्याचं काम यांनी केलं. खरं म्हणजे अपशब्द छत्रपतीमध्ये एकेरी उल्लेख हा कोणताही शिवसैनिक किंवा कोणताही <clears throat> शिवप्रेमी सहन करणार नाही. आणि म्हणून आज ह्या व्यक्तीचा निषेध करण्यासाठी सर्व शिवसैनिक शिवप्रेमी आम्ही इथं उपस्थित झालेलो आहोत. खरं म्हणजे या लोकांना ज्या पद्धतीने सकाळी मारहाण झाली त्याचा सुद्धा मी समर्थन करतो. खरं म्हणजे त्यांनी केलं, मी असतो तर मी सुद्धा त्याला ठोकलंच असतं. छत्रपतीबद्दल जो बोलेल त्याला सोडणार नाही. ही भूमिका आमची आहे, ही श्रीरामपूरची आहे, ती भूमिका आम्ही पार पाडणार आहोत. आणि ह्या निवडणुकीमध्ये ह्या हरामखोरांनी आमच्या छत्रपतीचा अशा पद्धतीचा वापर त्यांनी शब्दाचा करत असेल तर त्यांना ही जनता माफ करणार नाही. अतिशय तीव्र संताप आमच्या ह्या लोकांच्या मनामध्ये आहे आणि ह्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही इथं उपस्थित आहोत. आणि म्हणून मी सगळ्या जनतेला आवाहन करेन, राजकारण बाजूला राहू द्या, पण ह्या हरामखोरांना आपल्या महाराजांचा अपमान केला त्यांना धडा शिकवा, ही आपल्याला विनंती आहे.
आपल्या सगळ्या समाज माध्यमांमधून काल श्रीरामपूरमध्ये देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्यांच्याबद्दल एकेरीनं उल्लेख करत काही समाजकंटकांनी प्रचार करण्याचा प्रयत्न केला.
ती क्लिप आपण सगळ्यांनी ऐकली असावी. ज्यांनी कोणी ती ऐकली असेल, आपण कुठल्या समाजाचे आहोत, कुठल्या धर्माचे आहोत, आपण भारतीय आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक भारतीयाला ती क्लिप पाहिल्यानंतर, ते वक्तव्य ऐकल्यानंतर मला खात्री आहे तळपायातली आग मस्तकात गेल्याशिवाय राहिली नसेल. माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे, असं दुष्कृत्य करणारे जे कोणी समाजकंटक आहेत यांना जेवढं कठोर शासन होईल ते योग्य राहील. श्रीरामपूरची जी अधोगती झाली आहे त्याला जबाबदारच असे पदाधिकारी आहेत. ते जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत का काय आहेत मला माहीत नाही. माझ्याकरता ही व्यक्ती ही अस्तित्वातच नाही. छत्रपतींचा काळ असता तर छत्रपतींची ख्याती होती की ते स्त्रियांना शक्यतो कधी त्रास देत नसत. ही व्यक्ती याची गणना मला वाटतं त्याच्यात करावी. मात्र आजचा समाज वेगळा आहे, आजच्या समाजाच्या भावना वेगळ्या आहेत आणि हे दुष्कृत्य करणाऱ्याला जास्तीत जास्त कठोर शासन झालं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी. हे दुर्दैवाचं आहे की इथं सर्व पक्ष आम्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतला, केवळ महायुती म्हणून भाजप आणि राष्ट्रवादी नाही, मात्र या घटनेचा निषेध करण्याकरता एकही काँग्रेस जण आलेला नाही. याच्याहून यातून आपल्याला त्यांच्याबद्दलची एक नकारात्मक भूमिका समाजाबद्दल, श्रीरामपूरबद्दल अतिशय प्रकर्षानं दिसते. याचा मी जाहीर तीव्र निषेध करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो, या श्रीरामपूरची परंपरा राहिलेली आहे. आपण सगळ्यांनी आत्तापर्यंत गुन्हागोविंदाने इथं राहिलेलो आहोत. हे असे प्रकार करून निवडणुकीच्या तोंडावरती पराभव दिसत असल्यामुळे या अशा घटना, अशा गोष्टी करतायत ज्यानं की इथलं वातावरण अजून बिघडलं पाहिजे, समाजासमाजातील तेढ वाढलं पाहिजे आणि त्यातून यांना न होणारं मतदान झालं पाहिजे. सुज्ञ मतदारांना माझी विनंती आहे, याला बळी पडू नका. हे फसवे खोटारडे लोक आहेत, यांना आता बंदोबस्त करून आपण कायमचं तडीपार करूया, एवढंच मी आपल्याला नम्र आवाहन करतो.
विषय असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहे आणि ज्यावेळेस काँग्रेसच्या लोकांसमोर तो हिजड्याची अवलाद छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव एकेरी पद्धतीने घेतो, त्यावेळेस हे बाकीचे खाली बसलेले हिजडे होते ज्यांनी त्याला उस उठून मुसळीत मारली नाही. आम्ही भारतीय जनता पार्टीकडून काँग्रेसच्या प्रत्येक उमेदवाराला बांगड्या पाठवणार आहे, त्यांनी बांगड्या घालून घ्याव्यात आणि फिरावं असं मत मागताना, कारण शिवाजी महाराजांच्या विरोधात बोलणाऱ्याला ते जर मारू शकत नाही तर त्यांनी बांगड्याच घातल्या पाहिजे.
श्रीरामपूर शहरामध्ये अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीमध्ये काल एका काँग्रेसच्या समाजकंटकाने ज्या शब्दामध्ये एकेरी शब्दात उल्लेख केला अशा समाजकंटकाचा प्रथमतः मी निषेध करतो. आणि आता मला या निमित्ताने एक सांगायचं आहे की श्रीरामपूरच्या जनतेला आता धर्माचा द्वेष आणि समाजकंटक जे आहे ते जनतेसमोर आलेले आहे आणि अशा समाजकंटकांना आणि धर्मद्वेषी लोकांना आता श्रीरामपूरच्या जनतेने धडा शिकवला पाहिजे.
काय वाटतंय एकंदरीत?
आणि आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं ज्यावेळेस लोकार्पण झालं त्यावेळेस हेच लोकांच्या नजरेमध्ये यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रेम असल्याची भावना दाखवत होते आणि आत्मक्लेश आंदोलन करत होते. तर मला आता या लोकांना सांगायचं आहे का तुम्हाला जर खरंच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जर प्रेम असेल आणि तुमची भावना जर असेल तर मला या या निमित्ताने सांगायचं आहे का आपली आता छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अस्मिता महत्वाची आहे का राजकारण महत्वाचं आहे? आणि सकाळी आज काँग्रेसचे जे आमदार आहे त्यांनी सकाळी एका बैठमध्ये सांगितलं की आता आम्ही नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये बहिष्कार टाकणार आहे. आता मला या काँग्रेसच्या आमदारांना एकच आवाहन करायचं आहे या निमित्ताने का आता तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जर अस्मिता असेल तर आपण आपला लोकप्रिय आमदार म्हणून आपण या तालुक्यामध्ये निवडून आलात. आता आपण आता लोकप्रियता तुमची दाखवायची आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपल्याला आता प्रेम दाखवायचं आहे, तर आता आपण तोही आपल्या आमदारकीचा
जे महाराजांचा एकेरी उल्लेख करून जो अपमान केला त्याचा मी श्रीरामपूरवासियांच्या वतीने निषेध करतो. आणि अशी प्रवृत्ती ज्या दिवशीपासून शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहिला त्या दिवशीपासून काँग्रेसवाल्यांना ज्या दिवशी जे ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं उद्घाटन झालं तर त्या दिवशीपासून त्यांच्या पोटात दुखत होतं. त्यांनी त्यामुळं शिवाजी महाराजांचा वेळोवेळी अपमान करणे हे त्यांच्या प्रवृत्तीत आहे. त्यामुळं आपण सर्वांनी मिळून आज इथं आम्ही निषेध करतो. आणि भावी काळात त्यांनी जे केलं हे त्यांना ज्यांनी ज्यांनी केलं हे जास्त प्रमाणात त्यांना लोक रस्त्यावर फिरून देणार नाही, त्यांना कोणत्या सभेला जाऊन देणार नाही, हे मी शिवप्रेमींच्या वतीने विनंती करतो. आणि हे जे ज्यांनी मारहाण केली ह्याच्यात भाजपचाही कुठलाही संबंध नाही, आमच्या संघटनेचा कुठलाही संबंध नाही. ज्यांनी मारलं त्यांनी स्वतः कबुली दिलेली, आम्ही का मारलं, कशासाठी मारलं, हे तो शिवप्रेमी होते, ते त्यांना ते आवडलं नाही त्यामुळे त्यांनी मारले. पण ज्या उ- एकेरी उल्लेख ते शिवाजी महाराजांचा केला तर त्याला त्याला म्हणून आम्ही सर्वजण भाजपवासी, सर्व राष्ट्रवादी भाजप आम्ही निषेध करण्यासाठी इथं आलो आहे. धन्यवाद.
काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाने आपल्या सर्वांचा आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा अपमान केला. श्रीरामपूरमध्ये नगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि हा जिल्हा अध्यक्ष अशा पद्धतीनं जर आपल्या दैवताचा अपमान करत असेल आणि त्यांना जर खऱ्या अर्थाने काँग्रेसवाल्या सर्वांना जर मनापासून लाज वाटत असेल तर त्या जिल्हा अध्यक्षासह त्यांचे सर्व जे उमेदवार आहेत त्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ येऊन नाक रगडून छत्रपती शिवरायांची या ठिकाणी माफी मागितली पाहिजे. आणि त्यांनी जर ही माफी मागितली नाही तर त्यांना आज एका जणांनी मारलंय, रस्त्या रस्त्यात शिवप्रेमी त्यांना फटके देतील, त्यांचं तोंड काळं करतील, अशी ही प्रवृत्ती या महाराष्ट्रात खपून घेतली जाणार नाही. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांचा अपमान करण्याचा प्रयत्न कुणी राजकारण्यांनी केला, त्यांची धिंड काढून जनतेने त्यांना रस्त्यात नंग करून मारलेलं आहे. हा इतिहास आहे, हा या काँग्रेसवासियांनी विसरू नये असं मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सांगतो. आला आम्ही आता ठेचल्याशिवाय शांत बसणार नाही. यामध्ये कुठलीही राजकारण नाही, कुठल्याही निवडणुकीचा कोणताही प्रकार नाही, ही एक प्रवृत्ती आहे आणि या प्रवृत्तीला या ठिकाणी मुठमाती दिल्याशिवाय आता आम्ही शांत बसणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की.
घटनेमध्ये कुठेतरी नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा, माजी खासदार सुजयदादा विखे पाटलांचं नाव घेतलं तर काय वाटतं याबद्दल?
सध्या आपण जर बघितलं तर राज्यामध्ये नगरपंचायतीच्या नगरपालिकेच्या निवडणुका चालूच आहेत. तसंच श्रीरामपूर शहरामध्ये सुद्धा निवडणुका चालू आहेत. जिहादी प्रवृत्तीच्या ह्या औरंगजेबाच्या अवलादीने काल छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला, दोन वेळा त्यांचा इकडे उल्लेख केला आणि आता त्या ठिकाणी ते नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या गुंडांनी केलं असं त्यांनी उल्लेख केला असं मला कळालं आपल्या माध्यमातून. मी सांगू इच्छितो की शिवप्रहार ही हिंदुत्ववादी संघटना आहे आणि त्यांनी स्वतः स्टेटमेंट देऊन एक लाईव्ह व्हिडिओ काढून व्हॉट्सअप आणि फेसबुकला टाकलेला आहे आणि ते स्वतःहून पोलीस स्टेशनला गेलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं की आम्ही शिवप्रेमी आहोत, आम्ही हे सहन करून घेणार नाही, यांनी छत्रपतींचा अवमान केला म्हणून आम्ही त्याला ठोकून काढलेला आहे आणि आम्ही जामीनसुद्धा घेणार नाही. त्याच्यामध्ये नामदार साहेबांचा कोणताही संबंध नाही. विनाकारण त्यांचं नाव घेऊन ही मताचा जोगवा लोकांकडे मागत आहेत असं काही आता होणार नाही आणि शिवप्रेमी आता ऐकल्याशिवाय राहणार नाही.
चाळीस वर्षापासून छत्रपती शिवाजी रा शिवाजी महाराजांचा पुतळा इथं होणं अपेक्षित होतं, पण ह्या लोकांच्यानी कधी काही झालं नाही. आणि आता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहिला आणि तेव्हापासून यांच्या पोटामध्ये दुखायला लागलं. आणि म्हणून हे जे वक्तव्य त्यांची येत आहेत ते त्या पोटीत येत आहेत, कारण असणारा त्यांचा प्रश्न हा यांनी सोडवला गेलेला आहे. आणि शिवप्रेमीच्या मनामध्ये असलेले शिवाजी महाराजांचा हा पुतळा इथं झाला आणि त्याचा अवमान करण्याचं काम यांनी केलं. खरं म्हणजे अपशब्द छत्रपतीमध्ये एकेरी उल्लेख हा कोणताही शिवसैनिक किंवा कोणताही <clears throat> शिवप्रेमी सहन करणार नाही. आणि म्हणून आज ह्या व्यक्तीचा निषेध करण्यासाठी सर्व शिवसैनिक शिवप्रेमी आम्ही इथं उपस्थित झालेलो आहोत. खरं म्हणजे या लोकांना ज्या पद्धतीने सकाळी मारहाण झाली त्याचासुद्धा मी समर्थन करतो. खरं म्हणजे त्यांनी केलं, मी असतो तर मी सुद्धा त्याला ठोकलंच असतं. छत्रपतीबद्दल जो बोलेल त्याला सोडणार नाही. ही भूमिका आमची आहे, ही श्रीरामपूरची आहे, ती भूमिका आम्ही पार पाडणार आहोत. आणि ह्या निवडणुकीमध्ये ह्या हरामखोरांनी आमच्या छत्रपतीचा अशा पद्धतीचा वापर त्यांनी शब्दाचा करत असेल तर त्यांना ही जनता माफ करणार नाही. अतिशय तीव्र संताप आमच्या ह्या लोकांच्या मनामध्ये आहे आणि ह्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही इथं उपस्थित आहोत. आणि म्हणून मी सगळ्या जनतेला आवाहन करेन, राजकारण बाजूला राहू द्या, पण ह्या हरामखोरांना आपल्या महाराजांचा अपमान केला त्यांना धडा शिकवा, ही आपल्याला विनंती आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.